नमस्कार मी पंजाब डक राज्यामध्ये आज सोळा सतरा अठरा दररोज वेगवेगळ्या भागात सरी सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही काय करा की जमिनीत पेण्याची तयारी करा जर जमिनीत एक फुट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या सरी उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदुरी एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही म्हणून पेरलेला देखील तुमचा उगवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा खूप शेतकऱ्यांचे फोन येईल तर पेरणी करावत का नाही तर आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतात कुदळ घेऊन जा जमिनीमध्ये एक फुट असेल तर तुम्ही पेरल्या नंतर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या पेरू शकता पाऊस तर येणार आहे पाऊस पावसाचं काम करतो एकदम पाऊस असा उघडणार नाही पण भाग बदलत पडणार सरीविसरी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आता जी म्हणजे आज पंधरा जूनपासून जे पाऊस पडणार आहे तर त्याच्यामध्ये ना विजेचं प्रमाण जास्त असणार आहे वारं सुटणार आहे माझी शेतकऱ्याला विनंती विजा कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका नारळाच्या उंच झाडाखाली थांबत जाऊ नका पाण्याच्या टाकीखाली थांबत जाऊ नका मोबाईल टावरला हात लावून उभा राहू नका लोखंडी पोलच्या बाजूला राहू नका या भागावर जास्त विजा चमकत्या आणि पडतात देखील म्हणून माझी सगळ्याला विनंती विजा कडकडायला लागल्या आपला जो मजूर आहे आपला जो कामगार आहे त्यांना म्हणायचं सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचव असं करून तुम्ही तुमचं विजेपासून संरक्षण करायचं कालच आमच्या बाजूला डासाळ्या तेरा किलोमीटर आहे तिथे एक मुलगी कापूस लावत असताना विजाकड कडकडू लागल्या म्हणून ते झाडाखाली थांबल्याच्यानंतर त्यांच्या अंगावर वीज पडली आणि ती मुलगी दगावली म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की विजाकड करत असताना झाडाखाली थांबत जाऊ का वाटल्यास घरजवळ करा आणि स्वतःचा जीव वाचा पंधरा मे ते तीस मे दरम्यान समजा ही वांदुळ गाव आहे याच्या बाजूला म्हणताय बघा तर वांदुळ पाऊस पडला पंधरा मे ते तीस मे दरम्यान पुनरसुन आणि तिकडं जर नाही पडला तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये इथं दररोज येत आहे पण त्या गावाला जातच नाही अशी परिस्थिती दरवर्षी होते म्हणून तुम्ही आता तुम्ही तुमचं लक्षात घ्यायचं पंधरा मे ते तीस मे दरम्यान तुमच्या बाजूच्या जा गावाला जास्त पाऊस पडला ना त्या गावाला जास्तच पडणार आणि तुमच्या गावाला कमी पडला की तुम्हाला दरवेळेस सोडून देणं म्हणून हे लक्षात घ्यायचं मग तुम्हाला फक्त मोजकात पाऊस पडतो मग तुम्हाला पाऊस कधी येणार तर तुम्हाला वीस सप्टेंबर नंतर जास्त पाऊस पडतो भाग बदलून पाऊस आल्याच्या नंतर म्हणून हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरणात बदल झालं तर उद्या एक लगेच मिश्र धन्यवाद